नमस्कार, Pallavi's Marathi Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. या बदलत्या वातावरणामध्ये रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारी पोळी कशी बनवायची हे आज आपण पाहणार आहे. दोन महिने टिकणारं सारण एकदाच बनवून ठेवलं ना तर पाहिजे त्यावेळी फक्त दोनच मिनिटात ही पोळी बनवून मुलांना देऊ शकतो. टिफिनसाठी सुद्धा ही पोळी देऊ शकता किंवा मुलं शाळेतून जेव्हा घरी येतात तेव्हा सुद्धा गरमागरम ही पोळी बनवून लगेचच देऊ शकता. पोळी सुद्धा टम्म फुगते आणि सारण सुद्धा काठापर्यंत जातं. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी एका पॅनमध्ये दोन वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरती खरपूस भाजून घ्यायचे आहेत. आतपर्यंत शेंगदाणे व्यवस्थित भाजले गेले ना चवीला सुद्धा चांगले लागतात आणि हे जे सारण आहे ना ते सुद्धा भरपूर दिवस टिकायला मदत होते. तर हे पहा, हलकेसे डाग पडेपर्यंत शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, एका ताटामध्ये काढून घेतले. आता त्याच पॅनमध्ये त्याच वाटीने एक वाटी बदाम घेतलेले आहेत. बदाम सुद्धा मंद आचेवरच सतत हलवत हलकेसे डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे. या सगळ्या गोष्टी व्यवस्थित परतून घेणं खूप महत्त्वाचं आहे, कारण हे सारण आपण स्टोअर करून ठेवणार आहे, यातलं मॉइश्चर सगळं निघून जायला हवं. बदाम काढून घेतल्यानंतर त्याच पॅनमध्ये त्याच वाटीने एक वाटी काजू घेतले आणि अर्धी वाटी यामध्येच अक्रोड घेतलेले आहेत. एकदम मंद आचेवर सतत हलवत या दोन्ही गोष्टी आपल्याला परतून घ्यायच्यात, कारण काजू आणि अक्रोडचा रंग लगेचच बदलतो, लगेचच ते करपलं जातं. जास्तच हे भाजलं गेलं तर सारणाची चव बिघडू शकते, त्यामुळे अगदी थोडा वेळच हे भाजून घेतलं, त्याच ताटामध्ये काढून घेतलं. आता त्याच पॅनमध्ये दोन चमचे भोपळ्याच्या बिया घेतलेल्या आहेत आणि पाव वाटी तीळ सुद्धा यामध्ये घेतलेले आहेत. तिळामध्ये कॅल्शियमचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे हाडांची मजबूती वाढण्यास खूप मदत होते. महत्त्वाचं म्हणजे सारणाला चव सुद्धा चांगली येते. काही सेकंदच हे दोन्ही परतून घेतलं. आता हे सगळे जे ड्रायफ्रुट्स वापरलेले आहेत आपल्याला माहितीच आहे, यामध्ये अँटीऑक्सिडंट्स खूप असतात, त्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती तर वाढतेच, स्मरणशक्ती वाढण्यास सुद्धा खूप मदत होते. यासोबतच यामध्ये सूर्यफुलाच्या बिया आणि मगजबी सुद्धा थोडं वापरू शकता किंवा जे ड्रायफ्रुट्स घरी असतील तेवढेच वापरले तरी सुद्धा चालेल. पूर्णपणे हे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे, त्यानंतर त्याची पावडर करून घ्यायची. पूर्णपणे थंड झाल्यानंतर थोडं थोडं हे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेतलं. तीन ते चार वेळा मिक्सरला फिरवून घेतलं, बारीक अशी पावडर करून घेतली. मिक्सर चालू बंद चालू बंद करत शक्यतो बारीक अशी पावडर करून घ्यायची, म्हणजे पोळी लाटताना सुद्धा सारण कुठूनही बाहेर येणार नाही, पोळी सुद्धा मस्त फुगेल. दुसरी बॅच वाटून घेताना यामध्ये थोडंसं केशर घातलेलं आहे, एक चमचाभर वेलची पूड घातली. हे सुद्धा दोन ते तीन वेळा मिक्सरला फिरवून घेतलं. आता यामध्येच ज्या वाटीने शेंगदाणे घेतलेले होते त्याच वाटीने दोन वाटी चिरून घेतलेला गूळ घेतला. गूळ घालून ही सगळी पावडर एकत्र बारीक करून घेतलेली आहे. तर हे पहा, सारण आपलं बनवून तयार आहे. आता यामध्ये मुलांना आवडत असेल तर सुंठीची पूड किंवा जायफळाची पूड सुद्धा घालू शकता. एअरटाईट कंटेनरमध्ये दोन महिन्यासाठी स्टोअर करून ठेवू शकता, फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता.
फ्रीजमध्ये जर ठेवणार असाल तर पोळी लाटायच्या एक अर्धा तास अगोदर हे बाहेर काढून ठेवायचं. रोजच्या चपात्या बनवण्यासाठी आपण जशी कणिक भिजवून घेतो ना तशीच ही कणिक भिजवून घेतलेली आहे. ही पोळी बनवताना पुरणपोळीसाठी जशी कणिक मऊ भिजवून घेतो ना तशी मऊ भिजवून घ्यायची गरज नाही. फुलक्यासाठी जितका कणकेचा गोळा घेतो तेवढा घेतलेला आहे. थोडंसं पीठ लावून पुरी एवढं लाटून घेतलं. आता याच्या बरोबर मधोमध तीन ते चार चमचे हे सारण घेतलं. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे थोडंसं हे सारण कोरडं बनतं. आपल्याला हे असंच हवं आहे, त्यामुळे हे सारणसुद्धा पोळीच्या काठापर्यंत पसरलं जातं. तर हे पहा, या पद्धतीने मोदकाची जशी पारी करून घेतो ना त्या पद्धतीनेच हे करून घ्यायचं. आता ही पोळी बनवताना शक्यतो पुरणपोळीसाठी जशी आपण कणकेची वाटी बनवतो ना तशी बनवायची नाही. त्यामुळे काय होऊ शकतं, कणकेचा भाग वरती जरा जास्त राहतो आणि त्यामुळे लाटताना सारण कधी कधी काठापर्यंत जात नाही, मध्येच ते दबलं जातं. त्यामुळे ही पोळी करताना शक्यतो सारण या पद्धतीनेच स्टफ करून घ्यायचं. तर पारी करून घेतल्यानंतर असा एक मोदक बनवून घेतला. कणकेचा जो वरती आलेला भाग होता ना तो पूर्णपणे मी काढून घेतलेला आहे. तर या पद्धतीने हे सारण स्टफ करून घेतलं, व्यवस्थित पॅक करून घेतलं. थोडंसं तळहातावरती स्थापून घ्यायचं म्हणजे सारण काठापर्यंत पसरलं जातं. थोडंसं पीठ लावायचं आणि हलक्या हाताने दाबून घ्यायचं आणि त्यानंतरच लाटण्याने अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायचं. सगळ्या बाजूनी एकसारखी ही पोळी लाटून घेतली. जास्त जाड ठेवायची सुद्धा गरज नाही, हवी तेवढी पातळ ही पोळी लाटून घेऊ शकता. तवा चांगला गरम करून घेतलेला आहे, थोडंसं तूप टाकून घेतलं. आता दोन्ही बाजूंनी हलकेसे डाग पडेपर्यंत ही पोळी भाजून घ्यायची. या पद्धतीने जर यामध्ये सारण स्टफ करून घेतलं ना प्रत्येक पोळी अशी टम्म फुगते. शक्यतो या पोळीला दोन्ही बाजूंनी तूपच लावून घ्यायचं, त्यामुळे पोळी चवीला सुद्धा मस्त लागते. आता पावसाळ्याचं वातावरण आहे, खूप थंड हवा असते आणि व्हायरल इन्फेक्शन व्हायची खूप शक्यता असते. त्यामुळे या सारणाची पोळी आठवड्यातून दोन ते तीन वेळा जरी मुलांना दिली ना रोगप्रतिकारक शक्ती तर वाढतेच, त्यासोबतच स्मरणशक्ती वाढायला सुद्धा मदत होते. आपल्याला माहितीच आहे, असेच ड्रायफ्रुट्स मुलांना खायला दिले ना तर रोज ते इतक्या आवडीने खाणार नाहीत. पण या पद्धतीने गूळ घालून जर ड्रायफ्रुट्सचं सारण बनवलं तर या सारणाचे छोटे छोटे लाडूसुद्धा मुलांच्या टिफिनला बनवून देऊ शकता किंवा या पद्धतीची पोळीसुद्धा बनवू शकता. सकाळी उठायला उशीर झाला, टिफिनसाठी झटपट काहीतरी बनवायचं असेल तर फक्त दोनच मिनिटात या सारणाची पोळी बनवून देऊ शकता. चवीला तर ही पोळी अतिशय छान लागते. यामध्ये आपण केशर, वेलची पूडसुद्धा ॲड केलेली आहे. आणि हे पहा, आपल्याला पाहिजे तेवढं यामध्ये सारण आपण स्टफ करून घेऊ शकतो. त्यामुळे मुलांना सुद्धा भरपूर प्रमाणात ड्रायफ्रुट्स देऊ शकतो. पूर्ण पावसाळा आणि हिवाळ्यामध्ये सुद्धा हे सारण तुम्ही बनवून ठेवू शकता. अतिशय पौष्टिक तर आहेच, शिवाय चव अशी की लहान काय मोठे सुद्धा खूप आवडीने खातील. ड्रायफ्रूटसुद्धा मुलांच्या आवडीनुसार कमी जास्त वापरू शकता. फक्त अक्रोड जास्त वापरायचं नाही, नाहीतर सारण थोडंसं कडवट बनेल. यामध्ये सांगितलेलं गुळाचं प्रमाणसुद्धा अगदी परफेक्ट आहे. पोळीसुद्धा अगदी व्यवस्थित गोड बनते. तर तुम्ही पाहू शकता या सगळ्या पोळ्या मस्त टम्म फुगलेल्या आहेत. सारणसुद्धा कुठूनही बाहेर येत नाही. तर हे पहा, पाचच मिनिटात या सारणाच्या पोळ्या बनवून तयार झालेल्या आहेत.
आणि हे पहा, सारणसुद्धा काठापर्यंत गेलेलं आहे. यामध्ये सांगितलेल्या पद्धतीने सारण स्टफ करून घेतले ना, सारण काठापर्यंत जाणारच आणि त्यामुळे मुलंसुद्धा पूर्ण पोळी व्यवस्थित खातील. काठाचा भागसुद्धा शिल्लक ठेवणार नाहीत, कारण सारण तिथपर्यंत व्यवस्थित पसरलेलं आहे. तर दोन महिने टिकणारं हे सारण नक्की बनवून ठेवा आणि अतिशय पौष्टिक आणि चविष्ट ही पोळी नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.